वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवाडा बुजरुक येथील ग्रामरोजगार सेवकासंबंधी दिलेल्या तक्रारीची चौकशी. पोभुर्णा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या देवाडा बुजरुक येथील रोजगार सेवकांची कार्यप्रणालीवर गावकऱ्यांकडून बोट दाखवत संवर्ग विकास अधिकारी सहित वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीचं गांभीर्य लक्षात घेता संवर्ग विकास अधिकारी यांनी ग्रामपंचायतचे सरपंच व सचिव यांना पत्र देऊन रोजगार सेवकासंबंधी दिलेल्या तक्रारीची चौकशी दिनांक 19/5/2025 रोजी करण्यात आली. सदर चौकशीत 122 तक्रारकर्त्यांचे बयाण नोंदविण्यात आले होते. चौकशीमध्ये रोजगार सेवकांचा अनियमितपणा, जॉब कार्डसाठी पैशांची मागणी, रोजगारापासून युवकांना वंचित ठेवणे अशा प्रकारे बयाने चौकशी अधिकारी यांना दिले गेलेत. रोजगार सेवकांचे पद जाणार की कायम राहणार याकडे गावकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. चौकशीच्या वेळी कृषी विस्तार अधिकारी अरुण वाकुडकर, रोजगार सहाय्यक कक्ष अधिकारी जितेंद्र गदेकार, विस्तार अधिकारी प्रणय गडमळी यांची चौकशी समिती अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.